History tells us that powerful people come from powerful places. History was wrong. Powerful people make places powerful. History tells us.
Sharad Pawar sir.
Disturb करू नका.
अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत नुकत्याच षष्ठब्दी समारंभ संपन्न केलेल्या आपल्या मामासाहेब पवार सत्यविजय कॉपरेटिव्ह बँकेच्या माननीय चेअरमनपदी आपणा सर्वांचे लाडके युवा नेते ॲडव्होकेट प्रशांत उर्फ बंटीदादा पवार यांची चेअरमनपदी नियुक्ती झाली. त्या नियुक्तीबद्दलचा हा सन्मान या निमित्तानं इथं आपण सर्वजण जमलेलो आहोत. त्या सन्मानाच्या निमित्तानं उपस्थित आमचे मित्र आणि मार्गदर्शक अविनाश दादा जाधव, उपस्थित असणारे आनंद साहेब, निलेश दादा, बाबा, विशाल सर, आलेले कुंडल शाखेचे पवार साहेब,
सावळज शाखेचे
सावळज शाखेचे पवार साहेब, ताकारी शाखेचे मोहन माने साहेब, इथं उपस्थित असणारे ज्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला इथं आमंत्रित केलं ते अतुल बाबा सर आणि Vishal Patil साहेब आणि आमचे मित्र प्रवीण दादा, सर्वांचं स्वागत आहे. आमचे सर्वांचेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशराव बाळासाहेब बापू पवार, आपल्या सर्वांचं या छोट्याशा पण महत्वाच्या कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करतो. खरं तर षष्टब्दी हा शब्द उच्चारायला जितका सोपा वाटतो तितका खरंच नाही, कारण का बँकेची साठ वर्ष पूर्ण होत असताना सहकाराचा त्या काळातला जे काही सहकाराचं रूप होतं आणि तिथून सहकार इथपर्यंत येत असताना सहकारातला जो काय आमूलाग्र बदल असेल किंवा आपण काय बापू म्हणतो त्याला की ज्यांनी सहकाराची सुरुवात केली आहे वसंतदादांपासून ते आपल्या आता आताच्या घडीला जे काही सहकारमध्ये काम करतायत त्या सर्वांच्या पर्यंत सहकाराची पाळंमुळं रुजवण्यासाठी त्या जिल्ह्यातल्या अनेकांनी आपलं समर्पण दिलेलं आहे, योगदान दिलेलं आहे. आणि अशा सहकारात काम करण्याची एक संधी आदरणीय बापूंनी दादांना दिलेली आहे. ती संधी, त्या संधीचं सोनं नक्कीच प्रशांत दादा करतील हा विश्वास या निमित्तानं मी इथं व्यक्त करतोय. या छोट्याशा कार्यक्रमाच्या स्वागत आणि प्रास्ताविक मनोगतासाठी मी Vishal Patil साहेब यांनी हा सोहळा इथं आयोजन करण्यासाठी विशेष श्रम घेतले किंवा
केलं केलं.
आयोजन केलं, त्यांना मी विनंती करतो की आपण
आज या ठिकाणी मामासाहेब पवार सत्यविजय बँकेचे नूतन चेअरमन प्रशांतदादा पवार दादा यांची निवड झाली, त्याबद्दल आपण छोटासा एक सत्कार कार्यक्रम आयोजित इथं संपन्न करण्याचे आपण ठरवले. मामासाहेब पवार सत्यविजय बँकेची स्थापना एकोणीसशे साठ साली मामासाहेबांनी केली. गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, छोटे मोठे उद्योजक यांना आर्थिक ताकद देण्याचं काम मामासाहेबांनी केलं. तदनंतर ही जबाबदारी बापूंनी समर्थपणे पाळली किंवा स्वीकारली आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांनी शाखेचा विस्तार केला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अग्रस्थानी असणारे बँक म्हणजे मामासाहेब पवार सत्यविजय बँक. बापूंच्या नंतर बापूंनी ही योग्य वेळ पाहून दादांची चेअरमनपदी निवड केली. दादांच्याकडून आम्हाला आशा आहे, अपेक्षा आहे की ही बँकेचा विस्तार त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात करावा आणि ती धमक त्यांच्यामध्ये आहे. कारण शाळेची जी जबाबदारी आहे आपली मामा बचपन स्कूल, तर ती चांगल्या पद्धतीने ते त्याचा कार्यभार पार पाडतात. आमची कन्या सुद्धा त्या शाळेत आहे. अतिशय चांगल्या दर्जाचं शिक्षण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त चांगला कसा होईल याकडे त्यांच्या लक्ष असते. आणि या पुढील वाटचालीस आमच्या सर्व मित्रपरिवाराकडून आपणास शुभेच्छा. एवढं बोलून मी थांबतो.
सत्यविजय बँकेच्या चेअरमनपदी माननीय प्रशांतदादा पवार यांची चेअरमनपदी निवड झाली, याबद्दल पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्या बँकेचे मार्गदर्शक बाळासाहेब पवार यांचे मी स्वागत करतो. आणि इथे जमलेले आमचे जे आनंद पवार, आनंद दुपट साहेब, बँकेचे शाखाध्यक्ष पवार साहेब, माने साहेब, आणि जे आयोजन केलं ते आमचे अतुल पवार, विशाल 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 पाटील यांनी चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं. आणि बापू बरेच दिवस झालं चाललं होतं, बापूसनी बोलवायचं आणि चेअरमन साहेबांना सत्कार घ्यायचा. आमचे विशाल पाटलांच्या सारखी चर्चा चालली होती, मग कुठं घ्यायचा, कुंडलमध्ये घ्यायचा का पलूसमध्ये घ्यायचा, सांगलीत घ्यायचा. बापू आपल्या सगळ्या कार्यक्रमात येते, बापूंचा सत्कार घ्यायचा म्हणजे आपले चेअरमनचा सत्कार घ्यायचा. त्या दृष्टीने नियोजन केलं. पीडब्ल्यू साहेबांनी भेटलो आम्ही. मग पीडब्ल्यू साहेबांनी म्हणले घ्या, काय अडचण नाही,
अडचण सांगून काय करताय?
<laughs> घ्या म्हणले, काय अडचण नाही.
विचारणारे मनसेचे.
मग कार्यक्रम घेतला, नियोजन केलं. आणि आपल्या मी काही जास्त बोलत नाही, बँकेत सुद्धा चांगली आपले सत्यविजय बँकेत सुद्धा वाटचाल चांगल्या पद्धतीने आहे आणि इथून पुढे बी चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रभर शाखा व्हाव्या आणि गोरगरिबांनी सुद्धा भरपूर मदत असते बापूंची. बापूंनी एक नुसता फोन केला तर बापू सुद्धा प्रत्येक ठिकाणी हजर राहतात आणि त्या कामात आणि त्या पद्धतीने प्रशांत दादा सुद्धा युवा नेते आहेत. आमचे बांबोड गाव सुद्धा पंचायत समितीवर होतं, त्यावेळेला सुद्धा आमची गाठ पडली होती. आमची जास्त ओळख नाही, पण आप्पांच्या माध्यमातून हे भरपूर वेळा भेटलोय, हे झालंय. पण नंतर जे कालावधी गेला त्या ह्याच्यात परत भेट झाली नाही. परत आम्ही सत्कार घ्यायचा म्हटलं, पण सत्कार घ्यायचा राहिला होता. मग विशाल पाटील म्हणजे सत्कार घेऊया, त्या पद्धतीने सत्कार संपन्न झाला. आणि तुमच्या बँकेस आणि तुमच्या चेअरमन पदात आमच्या शुभेच्छा आहेत. एवढं बोलून दोन शब्द.
या ठिकाणी पलूसमध्ये तालुक्याच्या ठिकाणी आम्ही सत्कार छोटा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत अं, प्रशांत दादा यांची मामासाहेब पवार बँकेच्या चेअरमनपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो. तर कुंडलमध्ये आम्ही राहिलो होतो, म्हणजे पाच वर्ष टोकी नाही तिथे राहिलो होतो. म्हणजे आमची सुरुवातच कुंडलमधून आहे. आता इथं पलूसमध्ये क्लास आहे आमचे कोचिंग क्लासेस, सुरुवात म्हणजे आठ वर्ष झाले.
विषय.
अं, गणित, इंग्रजी, सायन्स. हा, तर त्यांची अकॅडमी स्कूलचे सुद्धा आमच्याकडे विद्यार्थी आहेत. विद्यार्थी किती अग्रेसिव्ह कसे असावेत किंवा काय, तर त्यांच्या तुमच्या शाळेकडून शिकायला मिळतं. तसंच दादांच्याकडे पाहिल्यानंतर उमदी नेतृत्व कसं असावं, उगवते नेतृत्व कसं असावं यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसेच त्यांची इथून पुढं भावी वाटचाल व्हावी एवढे बोलून मी चार शब्द संपवतो.
साठी
हा.
उपस्थित असणारे राऊत साहेब, तसेच आजचे ज्यांनी पुढाकार घेऊन कार्यक्रम घेतला ते Vishal Patil,
माझे बंधू, म्हणजे तुमचे बंधू
बंधूच आहेत Vishal Patil, तसेच अतुल बाबा, त्यांचे सर्व मित्र परिवार, उपस्थित ओम क्लासेसचे सर संपा सर, तसेच आमचे सर्व मित्र परिवार.
म्हणतात.
सत्कार लहान काय मोठा काय, सत्कार सत्कारच असतो
वा, क्या बात है. मस्त मस्त.
आणि तो मिळवणे
पहिलंच वाक्य चांगलं टाकलं.
तो मिळवणे हा सर्वात मोठा मान असतो. ते मिळवावा लागतो. सत्कार असा सहजसहजी होत नसतो. या सत्यविजय बँकेत काम करत असताना, मामासाहेब पवार सत्यविजयत काम करत असताना ही तिसरी टर्म होती माझी. म्हणजे खूप काही साहेबांच्या आमचे आम्ही अजूनही त्यांनाच चेअरमन मानतो आणि आम्ही आनंदाने किंवा अभिमानाने म्हणतो की तुम्ही कॅप्टन आहात आमच्या विमानाचे, आम्ही को पायलट आहे. तुम्ही दिशा दाखवलेली त्या दिशेने आम्ही निघालोय. आणि बँकेच्या कार्यक्रमाच्या वेळी मी असं स्पष्टपणे म्हटलेलं की आमचे ड्रायव्हर इतके व्यवस्थित आहेत की आजपर्यंत एकही ऍक्सिडेंट होऊन दिलेला नाही. आणि इथून पुढं की त्यांच्या आधिपत्याखाली शिकत आलोय, त्यांच्या पंखाखाली चालत गेलोय, त्यामुळे त्यांनी जी दिशा दाखवली ती माहिती की कोणत्या दिशेने जायचं आहे आणि ऍक्सिडेंट कसा होऊ नये याचं पूर्ण भान त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि ज्ञानही दिलेलं आहे. तीन टर्म काम करत असताना आय टीवर प्रचंडपणे काम केलं, कारण की आजची पिढी, पुढची येणारी पिढी किंवा आपले पुढची पिढी ही आपल्यापेक्षा मोबाईलमध्ये हुशार आहे. एक वेळ आपण चुकू, पुढची पिढी चुकत नाही किंवा त्यांना सर्व ज्ञान त्यातलं आहे. त्यामुळे बँकेच्या I T सेक्टरमध्ये काम करत असताना प्रचंड काम करायला लागलं, डिजिटायझेशन करायला लागतं किंवा आज आरबीआयचं एक धोरण आहे की ठेवीदारांचा पैसा, आरबीआय विचार फक्त ठेवीदारांचा जास्त, ठेवीदारांचा पैसा तुम्ही सुरक्षित कसा ठेवू शकता ते आम्हाला दाखवा. जिवंत उदाहरण आहेत अनेक बँकांची जिथून रातोरात पैसे गायब झालेले आहेत, हॅक हॅक होऊन सिस्टीम. त्यावर जास्त काम करत असताना बरेच अनुभव आले, चांगले आले, वाईट आले, त्रास झाले, सिस्टीम अपग्रेड कराव्या लागल्या प्रत्येक वेळेला, खर्च अचानक होत होते. चेअरमन साहेब सारखे म्हणायचे, अरे तुम्ही खर्च तर किती करणार आहे आम्हाला सांगा आधी, एका सिस्टीमवर इतका खर्च करायचा असेल तर ते बँकेला परवडत कसं. पण आरबीआयचं एकच धोरण आहे की तुम्ही डिजिटाईज नाही झाला तर आम्हाला विचार करावा लागेल. मागच्या दोन हजार चोवीस मध्ये ऑगस्टमध्ये हा विचार झाला आणि दोन हजार सप्टेंबर दोन हजार चोवीस सप्टेंबरमध्ये आम्ही टोटली डिजिटाईज झालो.
मेहनत घेतली, प्रचंड काम केले, शाखाधिकाऱ्यांची मदत झाली, अनेक अडचणी आल्या. पण एक उद्देश साहेबांचा होता चेअरमन साहेबांचा आमच्या की शून्य टक्के एन पी ए धरून चालायचं. दोन हजार चोवीस पंचवीस मार्च एंड हे आम्ही शून्य टक्के एन पी ए सिद्ध करून दाखवला आणि नफाही चांगला झाला, जवळजवळ पावणे दहा कोटी नफा झाला बँकेला. आणि त्यातून अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. कर्जदार कसा असावा आणि कसा नसावा या तीन टर्म मध्ये पूर्णपणे शिकलो. आणि शाळेचा एक फायदा विशाल पाटीलचा असा झाला की आलेला माणूस चेहरा वाचायची सवय लागली शाळेत. म्हणजे आपल्याकडे येणारा शाळेचा माणूस चौदा वर्ष गेल्या प्रत्येक पालकांचा चेहरा वाचता येतो की आला समोर की त्याला काय पाहिजे आणि त्याच्या डोक्यात काय आहे, समोर आले की समोर. त्याचा फायदा थोडा का असेना बँकेत आम्हाला झाला की आलेला व्यक्ती अलीकडे अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली की येणारे इतके गयावया करून येतात की साहेब आम्हाला काही करा, मदत झालीच पाहिजे, कर्ज पाहिजे. एकदा कर्ज घेऊन गेला की आम्हाला गयावया करायला लागतो. पण कठोरपणे पावलं शाखाधिकाऱ्यांना सांगितले उचलायला. दर महिन्याचा रिव्ह्यू होतो, दर महिन्याला त्यांना जाब विचारलं जातो की किंवा विचारलं जातं की हा गेल्या महिन्यात असं होतं, ह्या महिन्यात असं काय. सगळ्यांचंच लक्ष आहे, सगळ्या टीमची, म्हणजे एकटे चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब किंवा हेड ऑफिस काम करू शकत नाही, टीमवर्कचं काम असतं. कोणत्याही गोष्टीत टीमवर्क साध्य व्यवस्थित झालं तर मग लांबचा पल्ला गाठता येतो. त्यानुसार बँक असू दे, शाळा असू दे, अनेक ठिकाणी टीमवर्कवरच काम करत असतो. मी अभिमानानं किंवा आनंदानं सांगतो की आम्ही पडद्यामागं काम करणारे माणसं, चेअरमन असू देत, व्हाईस चेअरमन असू दे किंवा शाळेचे प्रेसिडेंट असू दे, काम करणारी पडद्या पुढची माणसं ही शाखाधिकारी हेड ऑफिस असतं किंवा कर्मचारी असतो, स्टाफ असतो. आम्ही आमच्या ऑफिसमध्ये बघून किंवा जागेवर थांबून कामं सांगत असतो, पण टीमवर्कच्या जोरावर किंवा एखादी एक एक व्यक्ती सगळे कामं करू शकत नाही, सर्व कामं मिळून टीमवर्कनं करावं लागतात. त्यानुसार टीमवर्कचं काम आजही व्यवस्थितरित्या चालतं. एखादी गोष्ट ठेवीदारांपर्यंत पोहोचवायची असेल तर ठेवीदारांपर्यंत आम्ही पोहोचवू शकतो. हे साध्य करायची ताकद ही शाखाधिकाऱ्यांमध्ये आहे. सेल्फ डिपेंडंट झालेले आहेत की प्रत्येक वेळेला हेड ऑफिसने यांना विचारायची गरज नाही. एखादी गोष्ट अडचणी असेल तरच ते आम्हाला फोन करतात, चेअरमन साहेबांना फोन करतात की बापू अशी अशी अडचण आली, काय करू. नाहीतर प्रत्येक गोष्टीत त्यांचे ते आता अवलंबून झाले, ते बऱ्यापैकी वसुलीच्या तरबेज झाले गेल्या पाच दहा वर्षात. सर्वात महत्त्वाचं जे ठेवीदारांचं प्रेम लाभलं किंवा आमच्या सभासदांचं बँकेवरच्या ठेव प्रेम लाभलं ते फार महत्त्वाचं आहे. त्यांचा विश्वास इतका प्रचंड आहे बँकेवर की अभिमानानं सांगायचं, गेल्या दहा वर्षात, गेल्या दोन वर्षापूर्वी आपण आठ कोटी, नऊ कोटी, दहा कोटी एवढेच वर्षाला ठेवी बारा कोटी, पंधरा कोटी मॅक्स वाढवत होतो. या वर्षी जवळजवळ चाळीस कोटी ठेवी एका वर्षात वाढले. आणि ह्या वर्षीचं टार्गेट आपण आता तीनशे कोटीचा पल्ला आपण गाठलेला आहे. येणारा मार्च एंड ही साडेतीनशे कोटी ठेवीचा पल्ला ठेवलेला आहे.
बोलणं सोपं आहे शंभर कोटी करू, पण ज्या वेळेला फील्डमध्ये काम करतो अनेक अडचणी, अनंत अडचणी असतात, पैसे असतात नसतात माणसांच्याकडे, त्यानुसार काम आणि वाट काढत जायची असते. पण गेले तीन टर्म मध्ये इतकं
सत्यविजय सहकार बँकेचे नूतन चेअरमन ॲडव्होकेट प्रशांत पवार यांच्या त्यांची चेअरमनपदी निवड झाली म्हणून आजचा सत्कार नात्यानं माझे पुतणे Vishal Patil आणि त्यांच्या खरं तर पवार, परंतु इकडं तिकडं थोडं होतं त्यामुळं पवार पाटील म्हणूया यांनी आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी उपस्थित असलेले अविनाशजी जाधव, त्यांचे सहकारी ओमचे
विशाल सर.
विशाल सपकाळ, खरं तर कुंडलकरच म्हटलं पाहिजे आणि सपकाळ हे असं जास्त बांबोड्याची जास्त नाती कुंडलशी.
हा, आपले संकपाळ साहेब नाहीत का डी सी सी बँकेत, त्यांचं पुतणे ते चुलते.
हो, बर बर बर. उपस्थित सर्व शाखाधिकारी अतुल बाबू, आपण सर्व उपस्थित. तर तो आता ज्यांचा सत्कार झालाय त्यांनी त्यावेळेला आताही ते प्रत्येक ठिकाणी त्यांची भूमिका विशद करतात आणि सांगितलं त्याप्रमाणे सत्कार हा सत्कारच असतो, लहान मोठा असं नसतो.
हो.
सत्कारात मागच्या भावना या अनन्यसाधारण महत्वाच्या असतात आणि त्या दृष्टीनं आजचा सत्कार इतर सत्कार जे झाले त्याच शोभेचा असं म्हणावं लागेल. योगायोगानं परवा मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी पाटील त्यांचा तानाजी सावंत सावंतवाडी त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं खूप मोठा सत्कार सांगलीला या मंडळीने आयोजित केलेला होता.
जाऊ.
हॉटेल सत्कार समारंभाचं ठिकाण
रामाडा रामाडा रामाडा
नाही खूप चांगलं होतं आणि ते त्यापेक्षा त्याचं लॉन खूप चांगलं होतं,
ग्रेट मार्क ग्रेट मार्क.
लहान चांगलं
प्रशस्त होतं, प्रसन्न होतं. आणि तिथं आधी लेट येतात म्हणल्यावर मी आमचा फोन झाला म्हणजे येतो आणि मी लगेच जातो, पण तिथला एकूण वातावरण माहोल बघितला आणि मग आम्ही थांबायचं ठरवलं. त्यात योगायोगानं भाषणाचीही संधी मला मिळाली आणि त्यानंतर माहीत पडलं की कॉन्टॅक्ट्स किती विशालचे डेव्हलप झालेले आहेत.
मस्त.
खरं तर मध्ये एका वाढदिवसाला गेलो होतो मी, वाढदिवसाला खूप लोक होते. पुन्हा राज्य स्वाभिमान अभियान असतं तसं काहीतरी तुम्ही दाखले वगैरे
दाखले वाटत.
दाखले त्या कार्यक्रम होता,
दाखले वाटपाचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला आपण एकत्र होतो की काही ना काही काही ना काही काही ना काही समाज उपयोगी मुलं करत असतात.
रक्तदान शिबिर होतं.
रक्तदान अनेक काम करत असतात. आणि शेवटी आपल्याला काम करायला एखादं चांगलं माध्यम असावं लागतं पक्षाचं. मग तो पक्ष काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादीचा दुसरा गट असेल, शिवसेना असेल, असेल. मी तिथं आपण खूप बोलत होतो की इथं बसलेल्यांना उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र यावेत असं वाटणारी काय माणसं आहेत, येऊ एकत्र येऊ नये अशी वाटणारी माणसं आहेत. तर योगायोगानं ते सुचिन्ह आहे पाच जून पाच जुलै ही तारीख खरोखर महाराष्ट्राच्या इतिहासात एक वेगळ्या अक्षराने लिहिली जाईल, वेगळ्या भावनेने लिहिली जाईल. ते दोन्ही बंधू एकत्र जर येत असतील तर निश्चितपणे आज एकाला हाताने धरायचं, दुसऱ्यावर बोलायला सांगायचं, त्यांना हाताने धरून त्यांना बोलायला सांगायचं. आणि शेवटी टाळी ते दोघं मागत असताना ही मंडळी या अनुषंगाने तुम्ही म्हणाल बँकेत सोडून ही बोलायला लागला, तर त्या तिथला अनुभव मी सांगतो. तिथं आता टाळी द्यायचा जो प्रश्न आहे मनोमिलनाची, त्याच्या आधी असं म्हणावं लागेल यांचं जे बिनसलं तिथं सुद्धा टाळी काय एका हातानं वाजली नाही. आता दोन्ही हाताने टाळी वाजेल ती गोष्ट वेगळी, परंतु ती एक होता चांगली गोष्ट आहे. तिथं काही गोष्टी झाल्या ना जातात, ती सुचिन्ह आहे. आणि पक्ष हे माध्यम असतं. किती चांग पक्ष चांगला असला तर काम करणारा कार्यकर्ता जर चांगला नसेल तर मग काय होत नाही. सुदैवानं तुम्ही असाल, तुमचे सहकारी असतील, आमचे विशाल असतील, हे काय ना काय काही ना काही लोक लोकोपयोगी चळवळीची चालू असते. मगाशी दोन्ही आहे म्हणजे चळवळीत हे काम करतात, मराठी बाणा यांनी जपलेलं आहे. मला त्यांनी सांगितलं की बापू सकाळी उठल उठल्यानंतर ते कचरा गाडी आली की या फेको वाहन फेको असं काहीतरी लावलेलं होतं. आता त्यांनी त्यांनी सांगितलं मला मराठी गाणं लावले, पण ते सहज कानावर कचरेवाली गाडी आई कचरा असं काय तर ते हिंदीत होतं, तेच आता त्याचं त्यांनी मराठीत सुद्धा केलं आणि ते ऐकायला कानाला बरं वाटतं त्या हिंदी गाण्यापेक्षा. ते सांगितलं म्हणजे महाराष्ट्रात असलो तर मराठी भाषा मराठी भाषेवर हिंदी लादायचं चाललेलं होतं. आता मला सांगितलं की त्यांनी ते मागे घेतलं, पण तरी मोर्चा हा होणार, मोर्चा होणार आणि मोर्चा न होतो असा होईल.
मागे घेतले. हो, मोर्चा होणार होणार.
शेवटी विषयाला आपण हे ज्यांनी सत्कार समारंभ घेतला, ज्या घरी घेतला, मला वाटतं अतुल तर मला एक दोन दिवस आड विचारलं, बापू एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस तारीख आहे. आणि आज सूचना नाही की आजच तो बाप होता ना, आम्ही आजोबा झालोय. आहे.
बँकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही गोष्टी चांगल्या करत असताना दृष्टी लागल्यासारख्या झाल्या आणि कोरोनाचा काळ असेल, कोरोनाच्या दोन लाटा असतील, नोटबंदी असेल, त्यानंतर आलेलं एकोणीसशे एकवीसशे महापूर असतील, त्यात बचत गटांना जी कर्ज आपण वाटप केलं त्यात खूप विस्कळीतपणा आला, परंतु खूप ताकदीनं मग हे आमचे बसलेले शाखाधिकारी आहेत, स्टाफ आहे, तत्कालीन आमचे वसुली अधिकारी, ह्या सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम करून तो विषय हातावेगळा केला. बऱ्याच वर्षापूर्वी सुचवलं गेलं होतं की आता तुम्ही चेअरमन करा, तर शेवटी चेअरमन करताना सुदृढ सुस्थितीत असलेली नफा क्षमता ही सततच होती, परंतु शून्य टक्के एन पी ए अशी असलेली बँक हातात द्यायची आणि तो योग आला. आणि खरोखरच ते अगदी पाच वर्षापूर्वी केलं असतं तरी चांगल्याच पद्धतीने चालवली असती, आता केलं तर चांगल्याच पद्धतीने ते चालवणार, त्याबद्दल दुमत नाही. करत असताना आज तुम्ही जर राजाराम बापू सहकारी बँकेच्या जनरल मिटिंगचं जनरल आदरणीय जयंतरावजी साहेब यांचं भाषण जर ऐक म्हणजे पेपरला आलेलं वाचलं असेल, त्यांनी सांगितले की बँक एका व्यक्तीची नसती किंवा एका समूहाची नसती किंवा पक्षाची नसती, कुठल्या गटाची नसती, सर्वांची असते, सभासद त्याचे मालक असतात. आणि त्या अनुषंगानं आता सांगितलं गेलं तसं सतत श्रीकांत किंवा आमची सगळीच मंडळी त्या निमित्तानं आपण जनरल मिटिंगला ह्या सर्वांना बोलू. खेळीमेळीच्या वातावरणात ज्या वेळेला पेपरला येतं त्यावेळेला निश्चितपणे खेळीमेळीच्या वातावरणात ती मिटिंग झालेली नसते. मग आपली मिटिंग लिटरली संपवतो असं नाही, पण पंधरा मिनिटातच संपते. पण मिटिंग झाल्यासारखं चेअरमन व्हाईस चेअरमन असतील, संचालक किंवा निवेदकांना वाटत नाही, मग तेच कोणाला बोलायचं कोणाला नाही सांगतात आणि मग एक तास दीड तास दोन तास आपली मिटिंग चालते अशा पद्धतीनं. आणि आता मगाशी सांगितलं तसं की कुठं आमचे शशिकांत काका आहेत, त्यानंतर प्रकाश आहे, त्यानंतर मोहन माने आहेत. ठेवी येण्याचा ओघ हा शेवटी अनेक बँका बुडल्यानंतर जो ठेवीदार असतो तो खूप काळजीपूर्वक ठेवी ठेवत असतो. आणि मग होतं कसं, बँकेचा वर्ग ब असेल तर मग भले आम्ही आणि एखाद्या बँकेत चेअरमन एका ताटात जेवतात, पण ते सांगतात ते असं आहे तसं आहे हे आहे ते आहे, त्याचाही परिणाम होत असतो. परंतु आता ठेवीचा ओघ वाढलेला आहे, नफा क्षमता खूप वाढलेली आहे. येत्या नजीकच्या एक दोन एक वर्षभरात नाही, आता मला वाटतं दिवाळीपर्यंत तुमचं कालच तुमचे ते अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, फोन बँकिंग सुद्धा आपलं दिवाळीपर्यंत चालू होईल आणि शाखा सुद्धा या मार्च नंतर येत्या मार्च नंतर शाखा सुद्धा आपल्याला निश्चितपणे खूप मिळतील.
I T सारखं झालं.
व्याप खूप आहे, करावं लागणार आहे. आणि शेवटी कोऑपरेटिव्ह म्हणल्यावर मी एक कानमंत्र आपला दिला, सगळं सांगितलं पाहिजे असं नाही, आपण सुज्ञा सांगणे लगे म्हणतोय ना तसं आहे. नवीन चेअरमनना सांगितलं होतं ऑपरेशन एका दोघांनी करायचं असतं, पण कॉपरेशन हे अनेकांना घेऊन करायचं असतं.
आयुष्यभर.
आणि कॉपरेशन मध्ये जेवढी माणसं जास्त तेवढं त्या कॉपरेशनचं महत्व अनन्यसाधारण. आणि मग कॉपरेशन मध्येच माणूस चांगला संघटक म्हणून नावरूपाला येऊ शकतो. त्या पद्धतीनं निश्चितपणे आणि प्रत्येक ठिकाणी आपण बघतो, म्हणून असते ना बापसे बेटा सवारी, तसं इथं सुद्धा ते लागू होतं. माझ्यापेक्षा निश्चितपणे काकणभर सरस किंवा त्याहीपेक्षा जास्त कारभार ते करतील याची मला खात्री आहे. आणि हा सत्कार हा खरोखरच आयोजित जो त्यांनी केलेला आहे त्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. सत्कार बाहेर होतात. एक उदाहरण सांगायचं झालं तर सांगलीला एक सत्कार झाला, सांगलीच्या तिथल्या लोकांनी घेतला. दुसरा सत्कार इस्लामपूरला झाला, तुम्ही खूप चांगला सत्कार त्यांनी घेतला. तिसरा परत माझ्याकडे ॲडव्होकेट प्रवीण लाड आले, म्हणजे बापू एक मोठं जेवण मला द्यायचं. म्हणजे का अचानक आषाढी नव्हता त्यावेळेला. नाही म्हणजे माझा मित्र आता चेअरमन झाले, संचालकच आहेत ते. बरं म्हणलं ठीक आहे, मला वाटतं पन्नास भर लोकांचं करतील घरी वगैरे. तर नाही म्हणते किती लोकांचं करा, म्हणजे साडेतीन चारशे लोकांचं जेवण. तोही मोठा सत्कार झाला. त्यांच्या ज्या भावना होत्या त्याच यांच्या भावना आहेत, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि खरोखरच हा जो लोभ आहे, हे जे प्रेम आहे, हे जे आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, शुक्लेंदू सारखं. शुक्लेंदू कशाला म्हणायचं नाही माहित. चंद्र शुक्ल पक्षामध्ये जसं कलेकलेने वाढत असतो तसं शुक्लेंदू सारखं आपलं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा केवळ चेअरमनवर नव्हे तर संस्थेवरलाही वाढत जावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
ठिकाणी अं, मामासाहेब पवार सत्यविजय सहकारी बँकेचे चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल माननीय प्रशांतदादा पवार यांचे सत्कार आयोजित केला आहे व त्यासाठी अं, पाहुणे म्हणून किंवा आपल्या घरचे जे अं, बँकेचे शाखाधिकारी ते उपस्थित राहिले ते आणि सर्व अं, मित्रमंडळी उपस्थित राहिले, त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो व कार्यक्रम चांगल्या रीतीने संपन्न झाला याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.